सस्नेह नमस्कार मंडळी, saachinvlog या माझ्या यूट्यूब चॅनलमधील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. जुलै महिना आणि भरपूर पाऊस हे नातं कायम आहे व घट्ट आहे. मग पावसाळी ट्रेक करायला अजून काय पाहिजे? आज आपण या व्हिडिओत भीमाशंकर ते भोरगिरी या जंगल ट्रेकचा आनंद घेणार आहोत. पुण्यातील भवताल इको टूर्स यांनी आयोजित केलेल्या या ट्रेकमध्ये आज आपण सहभागी होणार आहोत. आठ वर्षाच्या लहान मुलापासून ते पंच्याहत्तर वर्षापर्यंतच्या तरुण व तरुणींचा यात सहभाग आहे. या व्हिडिओत पुढे आपण bhimashankar mandir व गुप्त भीमाशंकर याचे दर्शन घेणार आहोत. अनेक लहान मोठे धबधबे पाहणार आहोत व त्याचा पुरेपूर आनंद घेणार आहोत. अनेक लहान मोठे ओहोळ आपण क्रॉस करणार आहोत. दाट अशा या भीमाशंकर जंगलातील भरपूर पडणाऱ्या पावसाचा आपण आनंद घेणार आहोत. तर मग चला, तुम्ही पण या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्यात सहभागी व्हा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
सुप्रभात मंडळी. इंट्रोवरनं तुम्हाला कळलंच असेल की आपण अ, भीमाशंकरला चाललेलो आहे. आपण भीमाशंकर ते भोरगिरी हा jungle trek आज करणार आहोत. अ, पुण्यापासून भीमाशंकर साधारणतः एकशे वीस ते एकशे पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही सकाळी लवकर पुण्याहून निघालो आहे. पुण्याहून चाकण, राजगुरुनगर आणि आता मी मंचरला पोहोचलो आहे. मागं तुम्हाला हॉटेल दिसत असेल, तिथं आम्ही आता नाश्ता केला आहे आणि वातावरण जबरदस्त पडलंय. मध्येच ऊन येते तर पाऊस आहे. तर चला आपण आता पुढं भीमाशंकरकडे जाऊ.
आज आषाढी एकादशी असल्यामुळे गरमागरम साबुदाणा वडे व बटाटे चिप्स खाऊन पुढे भीमाशंकरकडे निघालो. डावीकडे हा भीमाशंकरला जाणारा फाटा लागतो. डावीकडे वळून पुढे भीमाशंकरकडे निघालो. वाटेत ही घोड नदी दिसत आहे. तर रस्त्याच्या शेजारील असलेल्या खाचरात ठिकठिकाणी भाताची लावणी झालेली दिसत आहे. अनेक ठिकाणी असे लहान मोठे धबधबे दिसत आहेत. हे लांब मागे जे दिसत आहे ते प्रसिद्ध असे डिंभे धरण आहे. हे धरण घोड नदीवर बांधलेले आहे.
जसजसे भीमाशंकर जवळ येत आहे तसतसा पाऊस आणि दाट धुके वाढतच आहे. रविवार असल्यामुळे प्रचंड गर्दी होती, त्यामुळे भीमाशंकरच्या अलीकडेच दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर असलेल्या पार्किंगपाशी आम्ही खाली उतरलो व पुढे पायी निघालो. वातावरण अतिशय उत्साहवर्धक, आनंददायक व सुखकारक होते. हे भीमाशंकर समुद्र सपाटीपासून साधारणतः तीन हजार पाचशे फुटावर वसलेले आहे. bhimashankar mandir हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असल्यामुळे येथे नेहमी भाविकांची गर्दी असते. हे मंदिर बाराव्या किंवा तेराव्या शतकात बांधले गेले आहे व त्याचा जीर्णोद्धार पुढे पेशवे काळात केला गेला होता असे सांगितले जाते. या ठिकाणी कोकणकडा, नागफणी पॉईंट, हनुमानतळी हे ठिकाणी पाहण्यासारखे आहेत. याच ठिकाणी प्रसिद्ध अशा भीमा नदीचा उगम होतो. रविवार असल्यामुळे दर्शनाची रांग जवळजवळ एक किलोमीटर लांबपर्यंत लागलेली दिसत आहे. वाटेत ही अनेक पूजा साहित्यांची दुकाने दिसत आहेत. ही समोर जी कमान दिसत आहे त्यातून आपण आता खाली तीनशे ते साडेतीनशे पायऱ्या उतरून मंदिरात जाणार आहोत. मंदिराजवळील वातावरण अतिशय भक्तिमय दिसत आहे. अनेक भक्तजन हर हर महादेव हर हर महादेव यांच्या घोषणा देत आहेत. गर्दी असल्यामुळे आपण कळसाचे दर्शन घेऊ पुढे ट्रेकला जाणार आहोत. गर्दीमुळे आपल्याला मंदिरात जाऊन दर्शन घेता आले नाही, त्यामुळे माझे मित्र व या मंदिराचे पुजारी श्री समीर आपल्याला प्रसाद व बेस्ट ऑफ लक देण्यासाठी बाहेर आले आहेत. ते काय म्हणतायत ते आता आपण पाहू.
सर्वांचं पहिल्यांदा भीमाशंकरमध्ये स्वागत करतो. तुमचं झालं झालं स्वागत. बरं चालणं आताच सुरू झालं असेल तुमचं. तर गाडी पार्क करायला तुम्हाला ते तीन चार किलोमीटर तिसऱ्या पार्किंग पासून तुम्ही चालत आला असेल, म्हणजे ट्रेक तुमचा सुरूच झालाय.
पार्किंग
आता इथून पुढचा ते ट्रेक सुद्धा असंच वातावरण आहे, छान वातावरण आहे, प्लेझंट वातावरण आहे. बोरी भीमाशंकर ते भोरगिरी मस्त सगळे स्पॉट आहेत. छान एन्जॉय करा, ट्रिप एन्जॉय करा, व्यवस्थित सगळं बघा. सगळे अनेक काही अं, दुर्मिळ ठिकाणं सांगितलीत मी त्यांना, तो त्यांना ते दाखवतील. अभिजित सरांनाही माहिती ते ती बऱ्यापैकी आमच्यावर फिरलेले अभिजित सर, त्यावर ते दाखवतील. आणि दहा ट्रेक तुमचा नक्कीच आनंददायी आणि उत्साहवर्धक होईल, त्याची मी गॅरंटी देतो. आणि आज पाऊस पण चांगला आहे, तर एन्जॉय it.
इथून आपला आता ट्रेक सुरू होणार आहे. याच्या आधी क्विकली काही सूचना, काही गोष्टी आपल्याला साधारण आपण जसं आत्ता आलो, एवढ्या गर्दीतूनही आलो, त्याच्यामुळे आपण सगळे व्यवस्थित अशाच प्रकारे जाणार आहोत. एवढ्या गर्दीतून आलो म्हणजे पुढे जाताना काहीच प्रॉब्लेम येणार नाही. फक्त जेव्हा गर्दी नसते तेव्हा एक फक्त आपल्याला काळजी घ्यायची ते म्हणजे आपण ग्रुप सोडून पुढे मागे व्हायची शक्यता असते. काही जणांना घाईघाईत जातात, काही जण हळू जातात, ते थोडंसं विभागणी झालेली हरकत नाही, पण आपण ग्रुप सोडणार नाहीये. म्हणजे मला वाटलं चला इकडं कुठेतरी जाऊ आणि काहीतरी बघू, असं शक्यतो करायचं नाहीये, म्हणजे करायचंच नाहीये, शक्यतो नाही.
अभिजित सरांनी दिलेल्या सूचना ऐकून साधारणतः साडेबारा ते पावणे एकच्या दरम्यान आम्ही मंदिरापासून आमच्या या ट्रेकला सुरुवात केली. या पायवाटेने आपण पहिले गुप्त भीमाशंकरला जाणार आहोत व नंतर पुढे भोरगिरीला जाणार आहोत. साधारणतः आपला हा ट्रेक आठ किलोमीटरचा असणार आहे, तर याला साधारणतः तीन ते साडेतीन तास एवढा वेळ लागणार आहे. वाटेतील सर्व ओढे असे तुडुंब वाहत आहेत. प्रकाशणारी झाडे तुम्ही कधी पाहिले आहेत का? तर ती या भीमाशंकर जंगलात दिसतात. ते काय प्रकार आहे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे.
पाय
भीमाशंकर जंगल म्हणजे ट्रेक करणाऱ्यासाठी एक खूप आवडते ठिकाण आहे. या जंगलामध्ये अनेक देवराई आहेत. आता तुम्ही म्हणाल देवराई म्हणजे काय? देवराई म्हणजे काय हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. या या भीमाशंकर जंगलातील काही प्रसिद्ध ट्रेक म्हणजे लोणावळा ते bhimashankar jungle trek हा खूप बऱ्यापैकी अवघड आहे. तर दुसरा म्हणजे कोथळीगड, पदरगड व गणपती घाटामार्गे भीमाशंकर हा ट्रेक मी एकोणीसशे पंच्याऐंशी साली केला होता. त्याला आज जवळजवळ चाळीस वर्षे झाले आहेत. तिसरा प्रसिद्ध ट्रेक म्हणजे खाली कोकणात खांडस गाव लागते. त्या खांडस गावामधून वरती शिडीच्या वाटेने आपण भीमाशंकरला येतो. हा ट्रेक पण मी एकोणीसशे ब्याण्णव साली केला होता. तर हा चौथा प्रसिद्ध ट्रेक म्हणजे आपण आज जो करत आहे तो भीमाशंकर ते भोरगिरी. आपण आता उजवीकडे वळून खाली गुप्त भीमाशंकरकडे जाणार आहोत. असे सांगितले जाते की भीमा नदीचा उगम भीमाशंकराच्या मंदिराजवळ झाला असला तरी ती भीमा नदी तिथे गुप्त होते व पुन्हा या ठिकाणी प्रगट होते व ती वाहते, म्हणून या ठिकाणाला गुप्त भीमाशंकर असे म्हणतात. चला आपण आता खाली जाऊन गुप्त भीमाशंकराचे दर्शन घेऊ. इथे एक महत्त्वाची सूचना, इथल्या पाण्याला खूप फोर्स आहे, त्यामुळं योग्य ती काळजी घेऊनच तुम्ही पुढे जायचं आहे.
दिसते का पण ते?
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
गुप्त भीमाशंकर पाहून परत आपण आता वरती या मेन पायवाटेला लागलेलो आहोत. या जंगलाला एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली भीमाशंकर अभयारण्य म्हणून संरक्षित केले गेले. हे जंगल सदाहरित व निमसदाहरित जंगल प्रकारात मोडते. हे जंगल एकशे एकतीस चौरस किलोमीटर व पुणे जिल्हा, रायगड जिल्हा व ठाणे जिल्ह्यात पसरलेले आहे. या जंगलाची उंची कमीत कमी एकवीसशे फूट आहे, तर जास्तीत जास्त तीन हजार पाचशे फूट एवढी आहे. आपल्या महाराष्ट्रात आपल्या महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी म्हणून प्रसिद्ध असलेली शेकरूखार या जंगलात आढळते. या जंगलाचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी असलेली झाडे इतर जंगलांपेक्षा खूपच उंच व जुनी आहेत, कारण या जंगलात एकूण चौदा देवराई आहेत. आता देवराई म्हणजे काय? देवाच्या नावाने राखलेले जंगल किंवा वन म्हणजे देवराई. आणि स्थानिक लोक या देवराईतील झाडे कधी तोडत नाहीत, उलट त्याची पूजाच करतात. या भीमाशंकरच्या जंगलात हिरडा, बेहडा, पिसा, उंबर, आंबा ही मोठी झाडे आढळतात, तर सावर, बहावा, काळाकुडा, मळवा अशी वन औषधी झाडे पण आढळतात. लांडगे, तरस, वानर, भेकर, हरिण, रानडुक्कर, बिबटे अशा प्राण्यांचा वावर पण या जंगलात आहे. पोपट, कोकिळ, घुबड, चंडोल, रानकोंबडी, शिकरा, मोर, घार, ससाना असे अनेक विविध प्रकारचे पक्षी या जंगलात आढळून येतात. जुलै, ऑगस्ट किंवा फार तर सप्टेंबर या काळात या जंगलात असलेल्या दमट हवेमुळे इथल्या काही झाडे व वेलींवर एक विशिष्ट प्रकारची बुरशी वाढते. ही बुरशी तिच्या चयापचन क्रियेमुळे निर्माण झालेली ऊर्जा प्रकाशरूपाने बाहेर टाकते व झाडे व वेली प्रकाशतात. पण त्यासाठी तुम्हाला रात्री या जंगलात यावे लागेल.
समोरचे दृश्य खूपच सुंदर दिसत आहे. हिरवा गालिच्याने नटलेले पठार आहे, तर वारे जोरात वाहत आहेत. ढग काही प्रमाणात खाली उतरत आहे. फोटो, रील, व्हिडिओ काढायला अजून काय पाहिजे? मग काय, सर्वांनी मनसोक्त फोटो, रील आणि व्हिडिओ काढले व पुढे निघालो.
जंगल सोडून बाहेर आलो आता. अ, भोरगिरी किल्ल्याकडे चाललोय, पण अ, भोरगिरी अरे बापरे, फार धुक्यात हरवला. इकडं मागं आहे भोरगिरी, पण तो पूर्ण धुक्यात गेलेला आहे, दिसणार नाही. भीमा नदीच्या काठाने चाललोय आता.
आपण आता या भीमा नदीच्या कडेकडेने भोरगिरीपर्यंत जाणार आहोत. आता आपण या भीमा नदीचा थोडासा प्रवास बघू. ही भीमा नदी इथनं पुढं वाहत जाताना पुढे चासजवळ या भीमा नदीवर चास कमान धरण आहे. पुढे शेळपिंपळगावजवळ हिला प्रसिद्ध अशी भामा नदी मिळते. पुढे छत्रपती संभाजी महाराजांची समाधी असलेल्या तुळापूरजवळ या भीमा नदीला इंद्रायणी नदी मिळते. रांजणगाव खांडसजवळ आपली पुण्यातून येणारी मुळामुठा नदी या भीमा नदीला मिळते. पुढेच या भीमा नदीवर उजनी धरण बांधलेलं आहे. पुणे जिल्ह्याच्या शेवटी नीरा नरसिंहपूरमध्ये हिला पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेतून वाहणारी नीरा नदी मिळते. पुढे भीमा नदी सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करते. पंढरपूरजवळ ही भीमा नदी चंद्रकोरीच्या आकाराप्रमाणे वाहते, म्हणून तिला चंद्रभागा असेही म्हणतात. आणि आजचा योगायोग म्हणजे आपण हे व्हिडिओ शूट करत आहोत तो दिवस म्हणजे आज आषाढी एकादशी आहे. आणि आजच्याच दिवशी या पंढरपूरपाशी या चंद्रभागे नदीमध्येच म्हणजे भीमा नदीमध्ये अनेक वारकरी स्नान करत असतील. पांडुरंग हरी वासुदेव हरी. पुढे ही भीमा नदी कर्नाटकमध्ये प्रवेश करते. कर्नाटकामध्ये प्रसिद्ध अशा गाणगापुरात हिला अमरजा नदी मिळते. अशा रीतीने साधारणतः साडेआठशे ते नऊशे किलोमीटरचा प्रवास करून ही भीमा नदी कर्नाटक तेलंगणा बॉर्डरवर रायचूरजवळ कृष्णा नदीला मिळते. आता आपण ट्रेकच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचलेलो आहोत. हे भोरगिरी गावातील शंकर काका आहेत. या ट्रेकमध्ये ते गाईड म्हणून आपल्याबरोबर आलेले आहेत. या पठारावर अनेक खेकड्यांची बिळे दिसत आहेत बघा. त्यातच एका खेकड्याचे दर्शन झाले.
थोडं पुढं आल्यावर जोरात पाऊस सुरू झाला. त्यामुळे काय सर्व पायवाटेवर पाण्याचे प्रवाह सुरू झाले व चालण्याचा स्पीड आपापच कमी झाला.
अरे हे काय आपल्याला सोपं आहे.
हा ओढा गाईड शंकर काका यांच्या मार्गदर्शनाखालीच पार केला. असे ओढे नाले क्रॉस करताना योग्य ती काळजी घ्या.
आपण आता लवकरच भोरगिरीपाशी पोहोचणार आहोत. शेवटचा उतार्या. पूर्ण ट्रेकभर आत्ता थोडंसं ऊन दिसतंय, नाही तर पूर्ण पाऊस. सगळ्या रस्त्याला ओढ्याचं रूप आलंय. चला आता थोडंच राहिले.
आता आपण भोरगिरी गावाच्या अगदी जवळ येऊन पोहोचलेलो आहोत. इथे खाली तुम्हाला दिसत आहे खाचरामध्ये भात लावणी केली जात आहे. भवताल इको टूर्सच्या टीमचे व या ट्रेकमध्ये सहभागी झालेल्या सर्वांचे भीमाशंकर ते भोरगिरी हा ट्रेक पूर्ण केल्याबद्दल खूप खूप अभिनंदन व धन्यवाद.
आपण आता भोरगिरी किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. मागं तुम्हाला दिसत असेल भोरगिरी किल्ला आहे आणि आपण या रस्त्याने इकडनं आलोय. आपण इकडनं भीमाशंकरवरून आलेलो आहे. आपला आता हा इथं ट्रेक संपलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा व तसेच आपले मित्रमैत्रीण व नातेवाईक यांना शेअर करा व असेच नवनवीन gadkille व ट्रॅव्हल व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या saachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.